हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. thartathartatharena हे नवं नाटक आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने प्रदीप सर आणि Arpita माझ्यासोबत आहेत. कसे आहात तुम्ही दोघं?
म्हणजे <chuckles>
एकदम मस्त. All set.
All set, छान Set झालंय.
All set. हो.
शुभारंभ लवकरच सुरू होतोय. बरं, काय सांगाल नाटकाबद्दल आणि तुमच्या भूमिकांविषयी?
हे बघा, thartathartatharena या शीर्षकावरून थोडंसं असं कळतंय, की काहीतरी एक चालू आहे, पण ते नीट ठरत नाहीये.
हां.
<chuckles>
आणि हीच या नाटकाची उत्सुकता पण आहे, त्याच्यातली गंमत पण आहे आणि त्याच्यातला मेसेज पण आहे. त्याच्यामुळे ते जे शीर्षक आहे, की thartathartatharena हे जे शीर्षक आहे, ते हे तेच आपल्याला सांगू पाहतंय. आणि त्याच्यामुळे मला प्रेक्षकांना हे सांगायचंय, की तुम्ही मात्र ठरवून टाका, की हे काय आहे ते बघणं. <chuckles>
काय सांगशील Arpita?
अ, ॲक्चुअली म्हणजे अ, आता आपल्याला जेवढी केवढी पब्लिसिटी झाली आहे त्यावरनं कळतच असेल, की आपल्या नाटकाचा विषय हा लग्नाबद्दल आहे. पण अ, ऑल्दो असं कधी-कधी वाटतं, की अरे काय लग्नावरच आपण नेहमी नाटक करतो किंवा हा किती कॉमन विषय. पण, पण आमच्या नाटकाचा यू एस पी असा आहे, की आम्ही या विषयावर खूप एक वेगळा एक फ्रेश टेक तुम्हाला दाखवतोय. म्हणजे विषय जरी जुना असला तरी the way अ, आम्ही कन्वे करतोय गोष्टी, की तुम्ही दिसण्याच्या पलीकडे जाऊन मैत्री, लग्न या गोष्टीकडे कसं बघू शकता, यावर आमचं नाटक आहे. त्यामुळे ते अ, प्रत्येक जनरेशनला आवडण्यासारखं आहे असं मला वाटतं.
हं.
म्हणजे अ, जो आपला यंग क्राउड असेल किंवा आपले जे इतर ज्येष्ठ नागरिक असतील, कुणीही म्हणजे एव्हरीबडी can equally enjoy आपलं नाटक असं मला वाटतं. आणि हा इतका रिलेटेबल आणि अ, खूप आम्ही एक अ, स्लाइस ऑफ लाईफ जसं आपण म्हणतो त्या पद्धतीने आम्ही हा विषय पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. I hope सगळ्यांना आवडेल.
<chuckles>
नक्कीच तो आवडेल, कारण इतकंच सेटवरती इत इथलंच वातावरण इतकं असं मजेशीर गमतीदार आहे, तर अजून स्टेजवरती अजून काय घडणार आहे हे बघायची अजून अपेक्षा आहेत.
हो.
अपेक्षांवरून आठवले, नाटकामध्ये अपेक्षा म्हणजे नाटकामध्ये रिअल आयुष्यात सुद्धा लग्नाबद्दलच्या अपेक्षा वेगळ्या किंवा एकदम काहीतरी भयान भयंकर असतात.
बरोबर आहे, बरोबर.
अशा काही अपेक्षा असलेली माणसं तुमच्या आजूबाजूला सुद्धा असतील. काय अशा अपेक्षा माहिती आहेत का किंवा तुमच्या अशा काही अपेक्षा होत्या का?
<laughs>
<laughs> तू हसलीस एवढा प्रेम.
हां, हा
नाही, नाही. काका, काका सांगतील.
नाही, हा प्रश्नच मोठा रोचक आहे.
हो.
कारण की हे आणि हे व्यक्तिनिहाय आहे. प्रत्येकाच्या अपेक्षा तर असतातच आणि त्या वेगवेगळ्याही असतात त्याच्यामध्ये.
अगदी.
माझ्या बाबतीत वैयक्तिक सांगायचं झालं, तर अ, माझ्या अपेक्षा नक्कीच पूर्ण झालेल्या आहेत. याचं कारण असं आहे, की माझी अशी इच्छा होती, की माझी बायको ही माझ्यापेक्षा परिपक्व असावी. <laughs> <laughs> ती माझ्यापेक्षा चांगली मॅनेजर असावी.
<laughs>
<chuckles> आणि ह्या अपेक्षा माझ्या नक्कीच पूर्ण झालेल्या आहेत. असं मी तुम्हाला आता आनंदाने सांगू इच्छितो. <laughs>
Arpita, हे मला आवडलंय भयंकर.
<chuckles>
मला असं वाटतं, की अ, आपण जेव्हा खूप यंग असतो, नवीन-नवीन प्रेमात पडतो किंवा अ, कॉलेजमध्ये असतो, तेव्हा आपल्या काहीतरी भलत्याच अपेक्षा असतात, की कसा हवाय आपल्याला बॉयफ्रेंड, मग तो फियांसे होतो, तो नवरा होतो. आणि मग जसे-जसे आपण ग्रो होतो, आपण स्वतःलाही ओळखू लागतो ना आणि आपल्याला जाणवतं, की नाही, आपण किती इलॉजिकल अपेक्षा करतोय लोक स- समोरच्याकडनं आणि एखाद्याकडनं सगळ्याच अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही. हे इनह्युमन आहे म्हणजे आणि आपणही तितके नाही करू शकत कोणासाठी.
हां, बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं, की जितकं आपण स्वतःला ओळखतो, तितकं आपले इतरांकडनं अपेक्षा कमी होते आणि मला वाटतं तेच योग्य आहे.
अगदी बरोबर. कारण काय होतं, कोणाकडून तरी अपेक्षा करताना आपण नकळत स्वतःला आदर्श समजून चालतो.
बरोबर.
हो.
Exactly, exactly.
<chuckles>
आपणच परफेक्ट आहे. आपल्याला कोण परफेक्ट मिळत नाहीये.
हां.
हा जो ॲटिट्यूड येतो ना,
हो, हो.
हो, हो, हो.
तो भारी असतो.
येतो, येतो.
<chuckles> बरं आणि घरच्यांचं एक असतं कुंडली जुळवण्याचं
<chuckles> हो,
अरे
किंवा मग
हो.
बापरे!
अ, हां, अशाच प्रकारचा पाहिजे, त्याला असंच पाहिजे, असे काही तुमच्या आजूबाजूच्या नातेवाईकांचे काही असे झालेत का?
हं, हं, हं.
की
माझ्या बाबतीत तर माझं लग्न हा एक अत्यंत नाट्यमय प्रसंग होता. कारण की आम्ही ते आमच्या एका टीव्हीच्या इंटरव्ह्यूमधनंच आम्ही ते डिक्लेअर केलं होतं.
<chuckles>
काय आहे, माझी बायको ही अस्थिविकलांग आहे. मी अस्थिविकलांग मुलांच्या शाळेमध्ये शिक्षक होतो. ती आमची माजी विद्यार्थिनी आहे. आणि नाटकासंबंधीच्या काही उपक्रमांमध्ये आम्ही एकत्र आलो आणि आमच्यात प्रेम जमलं. परंतु अशा व्यक्तीशी लग्न करायचंय तर अ, तिचं एका वाहिनीवर मुलाखत चालू होती. उत्तरा मुलाखत घेत होते. आम्ही तिथे गेलो होतो आणि त्यांना कळलं की असं-असं आहे. तर त्यांनी अचानक शेवटच्या फ्रेममध्ये मला इन्क्लूड केलं.
<chuckles>
आणि आम्ही लाखो किंवा त्याहीपेक्षा जास्त लोकांसमोर प्रथमच आमच्या लग्नाची घोषणा करून माझे मित्रमंडळी, नातेवाईक वगैरे त्यांना एकदम दणकाच देऊन टाकला आणि त्यांना काही प्रतिक्रिया व्यक्त करायची काही संधीच ठेवली नाही.
<chuckles>
<chuckles> असं झालेलं आहे.
किती भारी म्हणजे अचानकपणे सगळ्यांना समजलं.
हो, हो.
घर घरी फ्रेंड्समध्ये कोणालाच नव्हतं माहिती?
नाही, कोणालाच काहीच माहिती नव्हतं. आणि मग त्या दिवशी मध्यरात्रीपर्यंत माझा फोन मला दोनदा रिचार्ज करावा लागला. इतका तो चालू राहिला. <laughs>
भारी, हे भारी होतं काहीतरीच.
<chuckles>
म्हणजे अचानकपणे एका टेलिव्हिजनवर कळतंय <chuckles> आमचा मित्र हो,
हो.
क्या बात है!
आमचा मित्र लग्न करतोय.
<chuckles>
हे भारी आहे. मग नाटकात असे काही किस्से घडणार आहेत का? काही वेगळे छोटंसं काहीतरी सांगायला आवडेल या निमित्ताने, की असं काहीतरी हा माझा किस्सा होता किंवा माझ्यासोबत झाला होता असं काही झालंय का? हां, नाटकातला म्हणतेय.
नाटकातलं म्हणतीयेस का तू? अ, म्हणजे हे पत्रिका का काय? काय म्हणतीयेस?
काहीही असो, नाटकातला एक छोटासा किस्सा आता तुम्ही जर
अ, नाटकातला छोटासा किस्सा काय मला असं कळत नाही आता काय सांगू. एक मिनिट हां, मला विचार करू दे. हं, अ, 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 अ.
की हे माझ्या आजूबाजूला असं झालं होतं आणि ते नाटकात आहे, ते रिलेट झालं नाटकात,
अच्छा
अच्छा, असं असं.
असं काही.
तसं.
हां.
हां, हां, हां. हो, म्हणजे बघ ना आता कितीतरी आप आमच्या वयाची लोकं जेव्हा लग्न करतात तेव्हा अ, त्यांच्या खूप अ, डिमांड्स आणि खूप असतात आणि आजकाल ॲप्समुळे सुद्धा अ, यंग जनरेशन अ, खूप एक्सपेक्ट करत असते, की असा पाहिजे मुलगा, अशी पाहिजे मुलगी आणि ॲक्चुअली म्हणजे नाटक करताना आम्हाला हे जाणवलं, की अ, ह्या सगळ्या गो गोष्टी व्यर्थ आहेत म्हणजे खरं तर. अ, मी असं म्हणत नाहीये, की तुम्ही ॲप्सवर तुम्हाला योग्य कोणी मिळू शकत नाही, पण अ, खूप वेळ लागतो एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायला किंवा म्हणजे आता अ, सिच्युएशनशिप्स आणि अ, अशा सगळ्या ज्या <laughs> नवीन टर हां, जेन झी टर्म्स आहेत,
अ,
हो.
तर अ, म्हणजे एखाद्या माणसाला अ, जवळनं जाणून घेणं, अ, त्याच्यासोबत संसार करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे सोपं नाहीये. आणि आमच्या नाटकात ॲक्चुअली आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, की काय रूप म्हणजे किंवा प्रेम, मैत्री, अ, लग्न या सगळ्या गोष्टी किती इंटर रिलेटेड आहेत, को-डिपेंडंट आहेत एक एक दुसऱ्यांवर.
को-डिपेंडंट आहेत, बरोबर आहे. आणि नकळतपणे काय होतं, की याच्यातून काही एका प्रवासानंतर असं लक्षात येतं, की मी स्वतःलाही शोधत होतो.
हो.
कारण को हम को हम असं जे म्हणतो की मी कोण आहे, आपल्याला आपला सुद्धा शोध पूर्ण लागलेला नाही, हे त्यावेळेला आपल्याला सहवासाने कळतं.
करेक्ट.
त्यामुळे आपल्याला आपलाही शोध लागतो आणि तो जेव्हा लागतो ना तेव्हा दुसऱ्याचाही लागतो.
ॲक्चुअली सेल्फ डिस्कव्हरी बद्दल पण आहे आमचं नाटक.
हां, हां.
म्हणजे जे काका म्हणले ना,
आणि असेही काही प्रसंग त्यात आहेत की ज्याच्यामुळे की स्वभावातल्या विरोधाभासांमुळे माणसं कळतात काही वेळेला. <laughs>
I I don't know आम्ही कितपत <laughs> आन्सर केला तुझं क्वेश्चन पण तरी.
ठीक आहे, चालेल. पण आता शुभारंभ कधीपासून सुरू होतोय या नाटकाचा ते प्रेक्षकांना सांगा. आणि हा
हां.
जरूर. अ, सात फेब्रुवारीपासून आमचं नाटक सुरू होत आहे. शुभारंभाचा प्रयोग आहे तो पार्ल्याला दीनानाथ नाट्यगृहामध्ये आहे दुपारी साडेचार वाजता. आठ तारखेला तो प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह बोरिवली इथे आहे साडेचार वाजताच. त्याचप्रमाणे नऊ तारखेला तो माटुंग्याला यशवंत नाट्यगृहामध्ये आहे रात्री साडेआठ वाजता. तेव्हा प्रेक्षकांनी मात्र ठरता ठरता ठरेना असं न म्हणता ठरवून टाका. बुक माय शोवर आमची तिकीटं उपलब्ध आहेत आणि आम्ही तुमची सगळ्यांची वाट पाहतोय.
<laughs>
आम्ही तुमचं स्वागत करायला उत्सुक आहोत.
आमच्या नाटकाला यायचं हं.
<laughs>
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 वा, thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही आमच्यातर्फे धन्यवाद.